ठिकाणी बांबूपासून वेगवेगळ्या वस्तू कशा पद्धतीने बनवल्या जातात आणि बांबू किती महत्वाचा आहे, तो आपण लागवड त्याची केली पाहिजे आजच्या काळामध्ये. याचं जिवंत उदाहरण हे बघताय तुम्ही खुर्ची, तर हे बांबूपासून बनवले, अगदी नैसर्गिक आहे, कुठल्याही प्रकारचं. हे बघा तुम्ही छोटे छोटे उत्पादन या ठिकाणी अ, केलेले आहेत. काही किचनच आहेत, म्हणजे गृहोपयोगी वस्तूंचं या ठिकाणी हे बघा छोटे छोटे मॉडेल्स असे बनवले जातात, हे बांबूपासून बनवले जातात. खरंच खूप अ, सुंदर असा उपक्रम आहे. आपण पुढे सुद्धा पाहूयात की या ठिकाणी अ, सामाजिक वनीकरणच्या वतीने वेगवेगळे झाडे बघा, बांबूचे झाड दिसते या ठिकाणी. अ, नमस्कार सर, हे कुठल्या प्रकारचे झाड आहेत?
नमस्कार साहेब. हा, नमस्कार साहेब. अ, माझे नाव सुशांत पाटील. मी सीमा बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड कोल्हापूरहून आलोय. हे अ, आपल्याकडे टोटली बांबूच्या पाच व्हरायटी ह्या आम्ही टिश्यू कल्चर पद्धतीने बनवतो. त्याच्यामध्ये इथं आम्ही दोन आता प्रेझेंट केलेले आहेत. एक व्हरायटी आहे बांबूसा बल्कोवा, दुसरी व्हरायटी आहे बांबूसा टुरिडा. त्याच्यानंतर ना आम्ही बल्लारशा क्लोनचे सागवान रोपे बनवतो. त्याच्यानंतर जी नाईन व्हरायटी जी केळीची आहे ती बनवतो आणि ऑर्नामेंटल मध्ये वेगवेगळे.
आणि आता विमा सुद्धा चालू झाला. सर, काय बोलाल विमाबद्दल?
शासनाची, महाराष्ट्र शासन कृषी विभागाची जी ही जी पीक विम्याची योजना आहे, तर नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या काही शेतकऱ्यांचं नुकसान होतं, जर शेतकऱ्यांनी पीक विमा भरला तर त्याची नुकसान भरपाई पीक विमा मार्फत दिली जाते. त्यापासून शेतकऱ्यांना फायदा होतो.
वा, छान. बघा, चांगल्या प्रकारे माहिती या ठिकाणी दिलेली. असे वेगवेगळे स्टॉल लावलेले आहेत. या ठिकाणी बघूयात आपण आणखीन काय स्टॉल आहेत. अ, नमस्कार, या ठिकाणी काही झाडे सुद्धा आहेत. अ, पुणे वन विभाग वन परिक्षेत्र अ, सफारी शिरसुफळ यांचं सुद्धा या ठिकाणी लावलेले आहेत. सर, मॅडम, काय बोलाले आपण?
आपलं शासन निर्णय वगैरे ठेवलेले आहेत वृक्ष विक्रीचे आम्ही.
त्याचा शेतकऱ्यांना कशा प्रकारे फायदा होतो?
आपण शेतकऱ्यांना, बाहेरच्या लोकांना पण आपले झाडं तयार केलेली विक्री करत असतो. त्याचबरोबर अ, पीक नुकसानीचं पण आपण अ, वन विभागातर्फे कॉम्पेन्सेशन जे देतो त्याचे पण आपण शासन निर्णय ठेवलेला आहे की कोणत्या पिकासाठी आपण किती नुकसान भरपाई देतो.
हा. बरोबर आहे. बघा, म्हणजे शासन दरबारी प्रत्येक पिकाला त्याचे नुकसान भरपाई सुद्धा दिली जाते. या ठिकाणी तुम्हाला अ, चांगल्या प्रकारची माहिती सुद्धा मिळालेली आहे. Ajinkya Maharashtra news मी अंकुश सावला थेट बारामतीवरून. धन्यवाद. Ajinkya Maharashtra news मध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज Baramati या ठिकाणी वनशेती काळाची गरज हा उपक्रम राबवला जात आहे आणि वन अधिकाऱ्यांकडून बारामतीच्या या ठिकाणी अ, हा कार्यक्रम आज या ठिकाणी सादर होत आहे. तुम्ही बघताय कशा प्रकारचे या ठिकाणी स्टॉल लावलेले आहेत. अ, झाडाची किती आवश्यकता आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे, कारण जागतिक तापमान वाढलेलं आहे, त्यामुळे मोकळा श्वास सुद्धा घेता येत नाही. अशा प्रमाणे अ,